या निवडणुकीच्या काळामध्ये एका बाजूला भारतीय जनता पक्ष मित्र पक्ष आहे एनडीए ची आघाडी आहे दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी आहे इंडिया आहे का भेंडी माहित नाही सत्तावीस काही माहीत नाही अजून किती पक्ष मला माहित नाही अजून इतक्या पक्षांची ती ते कडबोळ बांधलेलं आहे आणि ते आपल्या देशाला स्थैर्य द्यायला आहे ज्यांचे पक्ष अस्थिर झालेले आहेत ते आपल्या स्थैर्य देऊ शकतील का महाराष्ट्राचे दोन्ही नेते या इंडे ची या युपीची मोड बांधायला निघालेली आहे महाविकास आघाडीची बोट इंडीची मोठ बांधायला निघालेले आहे ज्यांचे राज्यामध्ये पक्षच अस्तित्व राहिले नाही असं आता देशाला पर्याय देऊ आहे याच्या इथं का याच्या इथं किती वेगळा विरोध असल्याचं कारण नाही आणि सगळे दिल्लेला जमले मोठ्या मोठ्याने भाषणे केले भाषणे कसं करता घे जो दारूच्या कांडमध्ये भ्रष्टाचारामध्ये केजरीवाल सापडले त्यांना सोडा म्हणून भाषणे केली जो कोळशाच्या गौन व्यवहारामध्ये जो दोषी कोर्टाने दोषी ज्यांना धरलेला आहे त्या छत्तीसगडचे मुख्यमंत्री शिबो सोरेनला सोडा म्हणून त्यांनी भाषण केली भ्रष्टाचाराचा तुम्ही पुरस्कार करताय भ्रष्टाचाराला राजेश देण्याचा प्रयत्न करताय देशामुळे दुसरे प्रश्न शिल्लक राहिले नाही का फक्त आणि फक्त आदरणीय मोदी साहेब टीका करायची मी पाहतो तो सगळे भाषणे केली महाराष्ट्राच्या जानता राजाने भाषण केलं उमाटाने भाषण केलं राहुल गांधी यात्राकडून थकले मला पत्रकारांनी विचारलं की राहुल गांधी भारत जोड यात्रा संपली आता नवीन यात्रा सुरू झाली मणिपूर ते मुंबई यांनी काय परिवर्तन होणार आहे म्हणजे भारत जोड यात्रेमध्ये काही राज्य त्यांची काँग्रेसची केली आणि या नव्यात्रेमुळे जे राहिलेले ते सुद्धा निघून जात आणि ते भाषण करत आहेत की लोकशाही धोक्यात आहे संविधान धोक्यात आहे काही संविधान धोक्यात नाही आहे लोकशाही धोक्यात नाही आहे ह्या सगळ्या पुढाऱ्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे याच्या पलीकडे काही याला महत्व आणि म्हणून या सगळ्या देशाच्या पातळीवर ही लोकसभेची निवडणुकी आपण ज्यावेळी सामोरी जातो पर्याय विरोधी पक्ष म्हणून द्यायचा प्रयत्न ते मंडळी समोरचे करत ना कार्यक्रम आहे ना जाहीरनामा आहे ना कुठल्या देशाच्या समोर जनतेकरता काही करण्याची भूमिका आहे फक्त आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा द्वेष करायचा हा एक कलमी जाहीरनामा आहे ह्या इंडिया आघाडीचा एक आहे आज संपूर्ण देशभरामध्ये ज्या ज्या योजना सुरू झाल्यात त्या सगळ्या योजना लोकांच्या पर्यंत थेट देण्याचा प्रयत्न आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला आपण पाहतो आज कोणती योजना अशी नाही आहे की ज्याला मध्यस्थी लागते पूर्वी मध्यस्थी असायची काही वर्षापूर्वी हे पन्नास टक्के गाळा घातलाच व्हायचं आणि डायली पन्नास टक्के रक्कम ते लाभार्थ्याला जायचं आता आपल्या घरी बसून आपल्या खात्यामध्ये ऑनलाईन टी डायरेक्ट बँक ट्रान्सफरच्या माध्यमातून सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होतात जमा होतात का नाही कोणा अर्ज करावा लागतो का अनुदान दिलं थेट तुमच्या खात्यात जमा झालं आता काही त्याला माहितीच भरली नाही काही चुकीची भरली काही ठिकाणी ते जे आम्ही टॅग चेक केले के ते बैला जे दूध द्यायला परंतु मग ज्या ज्या योजने असतील त्या सगळ्या योजनेला पारदर्शकता आणताना पारदर्शक कारभार करताना त्याचा लाख शेवटच्या माणसापर्यंत झाला पाहिजे भूमिका आदरणीय मोदी साहेबांची दाखलेली आहे आज जगाच्या कोणत्याही देशामध्ये गेल्यानंतर अमेरिकेसारख्या बऱ्याट देशाचे राष्ट्रपती आज मोदी साहेबांची स्वाक्षरी घेत दोन तीन देशाचे राष्ट्रपती त्यांच्या पाय म्हटले ऑस्ट्रेलिया प्रगत देशाचा राष्ट्रपती त्यांना बॉस म्हणतोय आणि म्हणून विश्वनेता म्हणून त्यांना जी मान्यता मिळालेली आहे त्यातून देशाची प्रगतीची भरारी आपण पाहतो असं एक क्षेत्र नाही का आपण पाहा आपण मंगळवार जाऊन आलो चंद्र उतर आपण ज्ञान उतरलं मंगळवार यान गेलं अवकाशातलं तंत्रज्ञान ते आपल्या देशाने मिळवलं मागच्या काही वर्षांमध्ये एकाच वेळी पंधरा वीस बावीस उपग्रह सोडण्याची क्षमता आपण निर्माण झाली हे कधी ऐकलं होतं पूर्वी मुळे ध्येय प्रेरित होऊ देशाच्या विकासाकरता एक समर्पित जीवन आपलं सर्वस्वी अर्पण केलेला नेता आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची आज आपल्या सगळ्याला संधी मिळाली पातळीवर काम होत आहे राज्यामध्ये आपलं महायुती सरकार आहे माने शिंदे शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत आमचे नेते माने देवेंद्रजी उपमुख्यमंत्री म्हणून मुं काम करतायत अजितदादा काम करत जनतेच्या मनातलं सरकार या राज्यामध्ये आज काम करत मग अडीच वर्षाचा महाविकास आघाडी सरकार असताना आपण काय अनुभवलो मुख्यमंत्री घराच्या बाहेरच पडले नाही अनेक सांगितलं असतो तिने एकच गोष्ट दिली उमाटानी काय माझा कुटुंब तुमची जबाबदारी कोणतं तरी असं म्हणायला पाहिजे होत हो की तुमचं कुटुंब माझी जबाबदारी हो अडीच वर्षामध्ये एक उदाहरण द्या की हे महाविकास आघाडी सरकारने काय करून दाखवलं कोविडच्या काळामध्ये तीन तीन मंत्री जिल्ह्याला होते सगळे थंड व्हायचे ठिकाणी रामटेश्वर आणला डॉक्टर सुजयनी त्यांच्यावर खंड दाखल करण्याचा प्रयत्न केला बगल बच्चन रामटेश्वर आणल्या जनतेला आपण मोफत दिले त्यांनी हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचा त्यांनी ते प्रयत्न केला यांनी त्यांच्या कामाचा हिश्वास द्या नाही मराठा समाजात आरक्षण गेलं जे देवेंद्रजींनी मागच्या सरकारमध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत आरक्षण टिकवलं होत हे घर बसलेल्या मुख्यमंत्र्यांचे आरक्षण घालवलं हो त्यांचा जाणता राजा रिमोट कंट्री सरकार चालवायचे त्यांना कुठल्या प्रकारचा पश्चाताप झाला काही कर प्रायश्चित करावं वाटत ना तर मी प्रवाहा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या आपल्या सगळ्या संस्थेमध्ये मराठा आरक्षण केलं म्हणून आज आपल्या आप मतदारसंघातील सगळ्या मुलांमधच्या पन्नास टक्के फी मध्ये आपण माफी दिली हे एक उदाहरण राज्यामध्ये दाखवा राज्यामध्ये एक उदाहरण हे कोणी करून दाखवलं ज्यावेळेस आदरणीय साहेबांना विचारलं तुमचं तुम्ही मराठा समाजाचं आंदोलन पाठीमध्ये देत आहे का ते म्हटलं मी कोणत्या समाजाचा मी कोळी करत नाही माझी जात मी तुम्ही सांगत मला पंत विचारलं की साहेब असं म्हणतात आमचा पवारसाहेब जास्त सांगा गरज नाही मी त्यांना म्हटलं काही फक्त पवारसाहेबांनी घोषणा केली एक मराठा लाख मराठा बस आमचं समाधान न हे सुद्धा म्हणायचे तुम्हाला कमी बरं वाटत हे सुद्धा म्हणायला तुम्हाला शरम वाटत आरक्षणाच्या मुद्द्यावर चुप्पी साधण्याचा मी प्रयत्न केला भूमिका स्पष्टपणे मांडायला त्या विदय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या आंदोलनाला सामोरे गेलेत देवेंद्रजी सामोरे गेलेत अजितदादा सामोरे गेलेत आणि ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्र विधानसभेमध्ये आपण विधेयक आणून अन्य कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण दहा टक्के आरक्षण मराठा समाज समाजाला द्यायचा निर्णय केला ऐतिहासिक निर्णय म्हटला पाहिजे दुर्दैवाने या सगळ्या महाविकास आघाडी बस काम करणार सत्ताधी शहरा ज्यावेळी पाय उतर व्हावं लागेल पक्ष संपले त्यांचे पक्ष पक्षाचे सहकारी सोडून गेले कळलंच नाही आता राहिले सुद्धा या निवडणुकीमध्ये कधी घरी जातील याची सुद्धा खात्री खात्री तर रा, नाही फक्त द्वेष द्वेष आणि द्वेष एकाच भूमिकेतून आज मी महाविकास आघाडी सरकारचे जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत एक सकाळी कोंबडा आरोग्यासारखं बोलत राहतो कोंबडा कशी भांग देतो त्याच्या दिले दे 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 स्वर हो फक्त अंडे घेत नाही आणि हे देश हे मोदी साहेबांना पर्याय द्यायला गेलेले आहे हे भारतीय जनता पक्ष मायुती सरकारला पर्याय द्यायला गेलेले आहे यांची विश्वासार्थ काय काल मी पवार साहेबांच विधान ऐकत होतो की त्यांच्या सुनबाई उभे आहे चाळीस वर्ष चाळीस वर्ष संस्कार केलेला सुनबाई त्यांना तर परक्या वाटायला लागले अरे घरातला माणूस तुमच्या बरोबर चाळीस वर्ष तो तुम्ही त्याला परके तुम्ही त्याला परक समजायला लागले ही महाराष्ट्राची जनता तुम्ही केव्हाच वॉर्वर सोडून दिलेली आहे असं म्हणणार घरच्या माणसाची किंमत बाळाची काय राहणार आहे फक्त राजकारण करायचं माणसं फोडाफोडी करायची माणसावर माणसं घालायची द्वेषाचं राजकारण करायचं वेष मत्सर याच्याप्रकारे तुम्ही राजकारण कधी महाराष्ट्रामध्ये केलं नाही जनतेचा शाप तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही राहिली सुरू राष्ट्रवादी राहिली सुरू उमाटा हे लोक आता घरी काढून देतील बिस्तर घेऊन तुमचं पार्सल परत घेऊन जा अशा प्रकारची भूमिका आता महाराष्ट्राची जनता घेताशिवाय राहणार लोकांनी लोका किती सहन कराय किती वर्ष तुम्हाला सहन केलं लोकांनी आत्मवर्ष करा आत्मचिंतन करा कर की तुमच्या पक्षातले आमदार बाहेर का पडले आणि म्हणतो यांच्याकडे कुठे कार्यक्रम नाही यांच्यासमोर कुठे उद्दिष्ट नाही एका बाजूला मी म्हणण्याप्रमाणे अनेक योजना मोदी साहेबांना दिल्या आज पन्नास टक्के धान ऐंशी टक्के धान जनतेला मोफत धान्य मिळते मिळत की नाही मग हे आदरणीय मोदी साहेबांनी दिल दिलेली योजना आपण विसरणार हे लोकांना जाऊन सांगायचं पीएम सन्मान योजना असेल पीएम किसान योजना असेल वय योजना असेल नंतर केलं सुरू केलेलं असेल बेटी पडाओ बेटी पड़ा, बेटी, पड़ा, बेटी, पड़ा। बेटी बचाओ किती योजना आहे सगळे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला मी आवाहन करणार आहे घरोघर गर जा लोकांना सांगा हे सोशल मीडियाने लोक लोकांची मनस्थिती या ठिकाणी गांगडलेली आहे ते सोशल मीडिया पाहतात लोक मंडळीकडे पहा मग सोशल व्हॉट्सअप पाहण्याची व्हॉट्सअप तुझ्याकडे नंतर बघूया व्हॉट्सअप पाहत या सोशल मीडियाच्या जगामध्ये आज माध्यमांनी आपल्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मग ते त्यांचा तो दोष नाही आहे शेवटी तंत्रज्ञान बंद चाललंय तंत्रज्ञानानं माणसं तंत्रज्ञानाच्या बदलत्या परिस्थितीला बळी पडत चाललेले त्यातून आपण आपलं आव्हान वाढलेलं आहे की लोकांच्या समोर जाऊन आपल्याला सांगायचं योजना सांगायची यो आदरणीय मोदी साहेबांचा कार्यक्रम सांगायचा आणि मला या निमित्त आपल्याला मतदारसंघात आपण काय करतो काय नाही एमआरडीसी येथे उद्योग येतील विमानतळाचा विस्तार होतोय रोजगार वाढेल लोकसभेनंतर त्याच कामाला लक्ष द्यायचं देवंड्याचं पाणी आलंय प्रवाहाला चाराचे काम पूर्ण करायचे घाट मार्गाचा पाण्याचा उल्लेख केला हे तर खरं आदरणीय खासदार साहेबांची योजना होती किती वर्षाची नोट टक्के महाराष्ट्र पाणी परिषदेनं गणप स्वर्गीय गणपतीवर देशमुख आणि आदरणीय खासदार साहेबांनी तो अहवाल सादर केला देवेंद्रजींनी तो अहवाल स्वीकारला मागच्या काळामध्ये आणि मला वाटतं मी शेवटच्या काळात मंत्री झालो होतो त्यावेळी या पश्चिम पाण्याचं पाणी आपल्या खोऱ्यामध्ये आणण्यासाठी तर तत्वचा मान्यता देऊन पन्नास हजार कोटीचा आराखडा त्यांनी मंत्रिमंडळाकडे मान्य करू देतो मंजूर केला आपण त्याच्यावर ते काम करायचं दुष्काळमुक्त आपल्याला जिल्हा करताना अतिरेक्त पाणी समुद्रात जाऊन जाणार आहे त्या प्लानाचं ब्रिवंडाचं पाणी सगळ्या कालक्षेत्रात गेलं पाहिजे गोदरी कालव्याचं नूतनीकरण झालं पाहिजे असे अनेक आराखडे आपण आता मंजूर त्या ठिकाणी मंजूर झाले शेवटी जनतेच्या मनात सरकार आज राज्यामध्ये काम करत आणि म्हणून माझी मित्र आपल्याला नम्र विनंती आहे की काय तर लोखंडे साहेब आता उभे आहेत त्यांना मी खरं काही म्हटलं की तुमच्यावर पाच वर्ष लोक फिरत होते दिसत नाही कुठे ते कोण घेऊन फिरत होते त्यांना म्हणलं त्या मांडवा स्टेजवर ते गेले खूप खूप काँग्रेसचे नेत्या मारते जिल्ह्याच्या काँग्रेस नेते अवस्था काय मी परा टीव्ही पाहतो ते जागेवर दागरवाद चालवत त्यांचं काय ते म्हटले सांगलीच्या जागेसाठी आम्ही आग्र या मला आश्चर्य वाटत अरे सांगलीच्या जागेसाठी आग्रह झाण्यापेक्षा नगर जिल्ह्यामध्ये एकतरी जागा घ्या ना आम्ही जिल्ह्याकरता एक जागा घेऊ शकलो नाही तुम्ही महाराष्ट्राचे आहात या उत्तर महाराष्ट्रातील आठ जागा आहे लोकसभेच्या एक जागा ती कुठल्या धुळ्याची मिळाली तिथं बाहेरचा माणूस दिला स्थानिक सगळ्या काँग्रेसच्या लोकांनी पक्ष सोडायचा निर्णय घेऊ काँग्रेस फक्त भारताची जी घोषणा आदरणीय मोदी साहेबांनी केली याचा परिणाम आपल्या काँग्रेस नेटवर झालेला आहे असं ते भामवून गेलेत म्हणून आपल्याला त्यांच्याकडे काय त्याला कार्य ते करू द्यावं आपण विकासात्मक हजाराला लोकांना दिलेला विकासात्मक हजाराला लोकांसमोर मांडलेला आहे पण लोकांना तुम्हाला एवढी विनंती आहे हे सगळे भामटे ओळखा तुम्ही एकदा खरं सांगतो आला माझी विनंती आहे हे सगळ्या भामट्याचा बाजार तुम्ही उभा केला मागच्या काळामध्ये त्याचा परिणाम कार्यकर्त्यांची मनमनधरणी करता करता सगळ्या वेळ आहे ज्या शिवळ भाषणात त्यांनी भाषणे केली ज्या भाषणात त्यांनी सगळ्या पाचशे पाच वर्ष सगळ्या आमच्या लोकांचा आणि दिल्ल्या गावातल्या कार्यकर्ता उद्धार करण्यामध्ये घालवला त्या सगळ्यांना परत जवळ करू नका एवढी तुम्हाला माझी विनंती आहे बरोबर ना तुम्ही चिंता करू नका आम्ही प्रयत्नाचे पराकाष्ट करू तुम्हाला खासदार केलं राहणार नाही एकोणीस साली मला स्वतः देवेंद्रजी म्हटले उद्धवजी मला म्हटले पाटील साहेब सदोष निवडून आले पाहिजे सहा दिवसात आपण निवडणूक त्या पाहिजे सहा दिवसात पाच दिवस लागले तुम्हाला खासदार करा आता एक महिना आपल्याला पाहिजे आम्ही एकदा दिलेला शब्द दिला परत त्याच्यात मागे राहत आशु बरोबर आहे कोपरवाचे दुसरे आमचे कोले बरोबर आहे सयद बरोबर आहेत आणि त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही माझी कार्यकर्त्यांना विनंती काय राजी नाराजी प्रश्न राहत नाही आपल्याला छोटी की काय स्थानिक ग्रामपंचायती निवडणूक नाही जिल्हा परिषदेची नाही आहे सोसायटीची नाही देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायची ही ती निवडणूक आहे पण हे मतदान जे आपण करणार आहोत ते राधाकृष्ण विखेना करणार नाही सदाशिव लोखंड करणार नाही आपण ते मतदान कोणाला करणार आहोत कोणाला करणार आहोत मोदी साहेबांना करणार आहोत आणि म्हणून मित्र या आजच्या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी या निमित्तानं जाहीर करतो आणि या निमित्तानं पुन्हा एकदा सदोशरावांना मनापासून शुभेच्छा देतो या निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांना जबाबदारी आहे याही मत धिक्के मिळालं पाहिजे नगर दक्षिणमध्ये मत धिक्के मिळालं पाहिजे आणि चारशो पार जो देशाचा नारा आहे त्याच्यामध्ये दोन्ही मतदारसंघ असले पाहिजे आणि त्यासाठी आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करा अशी आपल्या सर्वांना विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज